MPSC परीक्षेमध्ये आकाशजी साकोरे आणि प्रकाशजी साकोरे यांची PSI पदी नियुक्ती झाल्याबद्दल मनापासून त्यांचं आपणा सर्वांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो.
संस्कार एलवर लाल काशीमध्ये तयार राहा. चेतन पवार निळ्या काशीमध्ये तयार राहा.
प्रवेशद्वाराच्या जवळ असलेल्या कुस्ती शौकीनांना विनंती असेल प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून घ्या.
वा, दोन वाघिणी भिडल्या. कीर्ती पवार आणि चिंचणी गाव विरुद्ध प्रतीक्षा ढमढेरे तळेगाव ब्ल्यू काशीमध्ये. महाराष्ट्राच्या रणरागिणीनं अशा ही स्पर्धा जागतिक स्पर्धा गाजवलेल्या आहेत. नॅशनलला तर मेडल मिळवता येतच.
प्रवेशद्वाराच्या जवळ असलेल्या प्रेक्षक मंडळींना विनंती असेल की आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. समोरील गर्दी त्या ठिकाणी मोकळी करायची आहे. BBR Kshirsagar प्रसिद्ध निवेदक उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
चला कुस्ती पाहू द्या आता.
उद्योजक
आदरणीय राज्यमंत्री मेघनाताई साखरे बोर्डीकर, महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री, आज अतिशय चांगलं मनोगत या निमित्तानं व्यक्त केलं. आणि आमचे माऊली आबा कटके 17 वेळा नॅशनल खानदानी पैलवानगीचं आणखी एक घराणं या ठिकाणी पंढरीनाथांना पठारेप्रमाणेच वाघोलीचे कटके. एक जण कोचिंग रेडच्या बाजूला किती जमलेत, चला पाठीमागे सरका. शिस्त आणि शिस्तीनंच राष्ट्र मोठे होते. आणि सर्व आज महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री आपल्या शिरूर मल्ल सम्राटला आणि शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचं आणि केंदूर ग्रामस्थांचं त्यांना कौतुक केलेलं आहे. इतकं भारी आयोजन करणारे आणि एशियन स्पर्धा थेट ऑलिम्पिकचं लक्ष समोर ठेवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सर्व मंत्री आपल्या आणि आमदार पाठीशी आहेत. पदकं खेचून आणा, विजयश्री खेचून आणा. महाराष्ट्राला रणरागिणींचा इतिहास आहे. ही भूमी शूरांची, वीरांची, रणरागिणीची असतानाचाही राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा घेऊन अनेक रणरागिणी रणांगणात उतरल्या. काय कुस्ती चालली पहा जबरदस्त. चिंचणीची कीर्ती पवार, ही कीर्ती हे गावाची कीर्ती या रणरागिणीच्या माध्यमातून. आणि प्रतीक्षा ढमढेरे तळेगाव, दोन वाघिणी अटीतटीनं लढतायत.
साक्षात मेघनाताई साकोरे यांना राज्यमंत्री यांनी कौतुक आपलं केलेलं आहे सर्वांचं.
भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष रोहित जे खैरे मनपूर्वक स्वागत.
JDS Pawar सर भारी कौतुक तुमचं झालंय.
उद्योजक गोरख बापू स्वागत.
कुस्तीसाठी झटताय रामभाऊ सासवडे एक यस पुकारले. संस्कार येलभर मोठीवाडी चेतन पवार शिरूर. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल. JDS Pawar sir मुलींच्या 4 घेऊ का मग त्या राहिलेल्या लगेच कंटिन्यू. ठीक आहे.
ओपनची राहिलेली एक पूर्ण करा, ओपनची एक राहिलेली.
यस यस.
अतिशय सुंदर अशी या ठिकाणी कुस्ती चालू आहे. सर्वांना विनंती आहे की या कुस्तीचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे.
इशिका वाघचौरे अलिगाव रेड काशीमध्ये तयार 48 किलो मुली विरुद्ध सुप्रिया धुमाळ. इशिका वाघचौरे अलिगाव रेड काशीमध्ये तयार, सुप्रिया धुमाळ पिंपळे. त्यानंतर 40 किलो अक्षरा माहुलकर टाकळी भीमा लाल काशीमध्ये तयार, राधा काळे कानूर ब्ल्यू काशीमध्ये तयार, गौरी काळे कानूर रेड काश्यम विरुद्ध अंजली इंगडे दहिवडी ब्ल्यू काश्यम तयार.
मंगलमूर्ती उद्योग समूहाचे सर्वे सर्वा सरपंच प्रफुल्ल शेटे शिवले आपलं शुभागमन झालंय. शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. समवेत सर्व मान्यवरांना विनंती करतो,
तुफानी कुस्ती चालू आहे मैदानात आता. दोन वाघिणी पहा काटे की टक्कर.
स्वागत होतंय.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं छत्रपती संभाजीराजे यांच्या पदस्पर्शानं पावन आणि पुनीत झालेल्या वढू नगरीचे माजी सरपंच सन्माननीय प्रफुल्लजी शिवले आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं मनापासून कौतुक. त्याचबरोबर अंकुशजी शिवले सरपंच, संजूभाऊ शिवले सोसायटीचे चेअरमन, त्याचबरोबर सन्माननीय विद्यमान सरपंच साहेब आपणही उपस्थित झाला. शिरूर तालुका युवा सेनेचे तालुका प्रमुख विजयराव लोखंडे, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे युवा नेते रोहितजी खैरे, आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनापासून या ठिकाणी केंदूर ग्रामवासी यांच्या वतीनं अभिनंदन.
माजी सरपंच रामदास नाना दरेकर मनपूर्वक स्वागत.
13 पैलवान आमदार झाले आता
या ठिकाणी श्री क्षेत्र केंदूरचा अभिमान आणि वसुधा ईश्वर थिटे, कुमारी वसुधा ईश्वर थिटे यांची सहाय्यक महसूल अधिकारी पदी या ठिकाणी निवड झालेली आहे.
या विधानसभेत.
त्यांचा या ठिकाणी व्यासपीठावरती सन्मान होतोय.
ओ बाहेरची ढाक पहा, जबरदस्त काय
विनंती असेल की आपण
सर्वांनी
डाव मारला
व्यासपीठावर यावं.
टाळ्यांच्या गजरामध्ये या मुलांचं मुलींचं कौतुक करायचंय.
भारी. टाळ्यांचा कडकडाट करा. दोन्ही दोन्ही वाघिणी अतिशय सुंदर लढलेले आहेत. आणि प्रतीक्षा ढमढेरे तळेगाव विजयी.
सगळं चालू कर.